Bhusawal शहरातील गजबज असणाऱ्या खडका चौफुली परिसरातील नाला हा पावसाळ्यापूर्वीच रस्त्यावर वाहत असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे आजूबाजूच्या भागातील रहिवाशाप्रमाणेच पदचाऱ्यांसह वाहतूकदारांनाही रस्त्यावर साचलेल्या पाण्याचा व घाणीचा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच मुस्लिम बांधवांचे रोजे सुरू असून रोजा दरम्यान तराबीची नमाज पठण करण्याकरिता मस्जिदमध्ये जात असताना घाण पाण्यातून जावे लागत आहे. तरी संबंधित विभागाने नाल्याची सफाई करण्याची मागणी शहरवासियांकडून केली जात आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.